नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
सनमडी येथे ज्येष्ठ नागरिक सभेमध्ये ज्येष्ठ नागरिक कार्डचे वाटप करण्यात आले. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या कक्षेत असणारे सनमडी तालुका जत येथील श्री संत सदू महाराज ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिक कार्ड वाटपाचे व सभेचे आयोजन श्री मारुती मंदिर सनमडी येथे करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सांगली प्रादेशिक विभागाचे जिल्हाध्यक्ष व जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब व सनमडी सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन पांडुरंग सलगर साहेब हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जतहून उपस्थित असणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सनमडी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री गिरमल्ला पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक श्री गिरमल्ला पाटील यांनी केले. नंतर माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्याची ओळख करून दिली. ज्येष्ठांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्यावर मार्ग काढण्यासाठी आम्ही सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे राहू आणि आपणास योग्य न्याय मिळवून देण्यासाठी निश्चित मदत करू, असे आश्वासन दिले. अध्यक्षांच्या मनोगतानंतर चेअरमन पांडुरंग सलगर व जिल्हाध्यक्ष यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक कार्ड वाटप करण्यात आले. त्यानंतर या कार्यक्रमाचे आभार सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन पांडुरंग सलगर यांनी मानले. यावेळी जिल्हाध्यक्ष यांनी संतोष बिरुंडगे यांच्या CSC सेंटरला भेट देऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केले आणि ज्येष्ठांच्या पेन्शन संदर्भात काम करण्यासाठी अध्यक्षांनी त्यांना आवाहन केले. या कार्यक्रमासाठी जतहून श्री आबासाहेब कापसे, सूर्यभान चव्हाण, रमेश तंगडी, श्रीयुत आयवळे, पत्रकार ऋग्वेद कुलकर्णी, अंतराळचे अध्यक्ष शामराव शिंदे, कोळगिरीचे अध्यक्ष वसंतराव कांबळे, गोलेश्वरचे कार्यकर्ते तर सनमडीमधून वसंत पाटील, चंदर लवटे, नामदेव गंगणे, पांडुरंग बाबर, चंद्रकांत पवार, अशोक मोरे, मधु निमगरे, भीमू धायगुडे, कस्तुरी सेस्वरे, परमेश्वर मारनूर, रामा वाघमोडे, लक्ष्मण कलगुंडे, भाऊसाहेब शिवशरण, बाळू शिवशरण, पोपट पवार, भाऊसाहेब पवार, रघुनाथ शिंदे, अशोक मोटे आदी मान्यवर उपस्थित होते. चहापान व अल्पोपहारानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.